श्री स्वामी समर्थ. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि स्वामींची मनापासून सेवा करत असाल, परंतु तुम्हाला तुमच्या मनासारखं घडत नसेल किंवा तुम्हाला जे हवं ते मिळत नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे तीन गुरुवार व्रत करून पहा. तुमच्या मनातील जी काही इच्छा मनोकामना आहे ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तर आपल्याला सलग तीन गुरुवार हे व्रत करायचे आहे. तर हे व्रत कसे करावे, कोणत्या गुरुवारपासून सुरुवात करावी याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे तीन गुरुवारचे व्रत आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून ही सेवा करायची आहे. हे व्रत आपल्याला मनापासून करायचे आहे तरच आपल्याला याचे फळ मिळणार आहे. हे तीन गुरुवारचे व्रत केले तर स्वामींची प्रचितीसुद्धा येईल आणि तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्यासुद्धा पूर्ण होतील. परंतु जे काही कराल ते पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. तर हे व्रत करण्यासाठी आपण महिन्यातील कोणताही गुरुवार निवडायचा आहे. तर गुरुवारच्या दिवशी व्रत करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळ वगैरे करून झाल्यानंतर स्वामींच्या फोटोसमोर म्हणजेच आपल्या देवघरासमोर बसून आपल्याला स्वामींना दिवा अगरबत्ती लावायची आहे. धूप असेल तर तुम्ही धूपसुद्धा लावू शकता. त्यानंतर स्वामींना हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि स्वामींना सांगायचे आहे की हे स्वामी महाराज, मी आजपासून तीन गुरुवारचे व्रत आणि तीन गुरुवार तुमची सेवा करणार आहे. माझ्या ज्या काही इच्छा मनोकामना आहे त्या लवकरात लवकर पूर्ण होऊ दे किंवा माझ्या घरावर जे काही संकट आलेले आहे ते लवकर निवारण होऊ दे, अशी आपल्याला स्वामींना प्रार्थना करायची आहे. असा स्वामी महाराजांना आपल्याला संकल्प करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी आपल्याला स्वामींचा उपवास करायचा आहे. या दिवशी आपल्याला पूर्ण फलाहार करायचा आहे, म्हणजेच तिखट आणि मीठ यांचा समावेश आपल्याला करायचा नाही. म्हणजेच तुम्ही फळे खाऊन हा उपवास दिवसभर करायचा आहे. यानंतर स्वामींची संध्याकाळी पूजा झाल्यानंतर आपल्याला स्वामींना नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला दुसऱ्या गुरुवारी सुद्धा असाच उपवास करायचा आहे. फक्त पहिल्या गुरुवारी केलेला संकल्प परत आपल्याला करायचा नाही. याप्रमाणे तिसरा गुरुवारही आपल्याला अशा प्रकारे उपवास करायचा आहे. संध्याकाळी आरती झाल्यानंतर, पूजा झाल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आपले हे तीन गुरुवारचे उपवास झाले. तर या तीन गुरुवारी आपल्याला काय करायचे आहे, तर आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे श्री स्वामी समर्थ सारामृत यामधील सात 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 असे तीनही गुरुवारी आपल्याला याचे पठण करायचे आहे. एकूण एकवीस अध्याय असतात. यामुळे आपण पहिल्या गुरुवारी सात, दुसऱ्या गुरुवारी सात आणि तिसऱ्या गुरुवारी सात अशा प्रकारे एकवीस अध्यायाचे पठण करायचे आहे.
तुम्ही याचे पठण सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. जसं तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्हाला याचे पठण करायचे आहे. हे सात अध्याय वाचून झाल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे तीन माळी जप करायचा आहे. हा जप तुम्ही सकाळी करू शकता किंवा संध्याकाळी करू शकता. जसा तुम्हाला वेळ मिळेल तसा तुम्ही हा जप करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला तीनही गुरुवारी याचे पठण करायचे आहे आणि संध्याकाळी आरती झाल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवून आपल्याला उपवास सोडायचा आहे. तीनही गुरुवारी पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून आपल्याला हे तीन गुरुवारचे व्रत करायचे आहे. ही स्वामींची सेवा मनापासून करायची आहे. तुम्ही जर ही सेवा पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून केली तर स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहे त्या लवकरात लवकर पूर्ण करतील. शेवटच्या गुरुवारी तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाऊन किंवा स्वामींच्या मंदिरामध्ये जाऊन स्वामींना नारळ किंवा काही गोडाचा नैवेद्य किंवा फळे अर्पण करू शकता आणि स्वामींचे दर्शन देखील घेऊ शकता. जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करावी. बघा, असं मानलं जातं की आपण जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने केली तर स्वामी आपल्याला पहिल्या किंवा दुसऱ्याच गुरुवारी याची प्रचिती देतील. त्यामुळे तुम्ही जे काही कराल ते पूर्ण श्रद्धेने करा. तर अशा प्रकारे आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचे तीन गुरुवारचे हे व्रत करायचे आहे. ही सांगितलेली संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.